नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी पाने दिसत आहेत ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही medium size ची पानं आहेत, आपल्याला क्राफ्टसाठी वगैरे लागतात तर त्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. अगदी सोप्या पद्धतीने ही विणलेली आहे. यासाठी या 10 नंबरच्या म्हणजेच 3.25 mmच्या सुया घेतलेल्या आहेत. 3 प्लायचा धागा आहे. सुयांचं आणि लोकरीचं तसं कुठलंही मोजमाप यामध्ये नाहीये. सुईवर 5 टाके घातलेले आहेत. ही सुलट बाजू आहे. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ पूर्ण उलट. याप्रमाणे एकूण 10 ओळी घालायच्या आहेत. त्यातली ही दुसरी ओळ आहे. एकूण 8 ओळी अजून राहतात, तर त्या 8 ओळी आपण विणून घेऊया. एकूण 10 ओळी घालून झालेल्या आहेत. पुढची ओळ सुलट बाजूला, पहिला टाका सुलट, त्यानंतर एकाचे 2 करायचे. या एका टाक्यातून एक टाका पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणायचा की एकाचे 2 होतात. पुन्हा हा शेवटून दुसरा जो टाका आहे त्याचे एकाचे 2 करायचे. शेवटचा टाका पुन्हा सुलट. ही सुलट बाजूची ओळ झाली. 5 टाके होते, आता सुईवर 7 टाके झालेले आहेत. उलट बाजूची ओळ सगळी पुन्हा उलट विणायची. आता इथून पुढे टाके वाढणार आहेत. इथून पुढे प्रत्येक ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका हा न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर एकाचे 2 करायचे, एक टाका पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणायचा. मधले सगळे सुलट येतील. शेवटच्या टाक्याच्या आधी म्हणजे शेवटून दुसरा जो टाका आहे त्याचे पुन्हा एकाचे 2 करायचे. त्यानंतर शेवटचा टाका सुलट येईल. ही सुलट बाजूची ओळ झाली. आता सुईवर 9 टाके आहेत. उलट बाजूची ओळ, पहिला टाका उचलून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा एकाचे 2 करायचे. मधल्या टाक्यापर्यंत सगळे टाके सुलट येतील. हा जो मधला टाका आहे तो उलट बाजूने उलट विणायचा. त्यानंतर पुन्हा या टाक्यापर्यंतचे टाके सुलट, पुन्हा एकाचे 2 करायचे. शेवटचा टाका सुलट. आता सुईवर 11 टाके आहेत. तिसरी ओळ, पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा एका टाक्याचे 2 करायचे, सगळे टाके सुलट, पुन्हा एकाचे 2, शेवटचा टाका सुलट. सुईवर 13 टाके झालेले आहेत. चौथी ओळ पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा एकाचे 2 करायचे, मधल्या टाक्यापर्यंत सगळे टाके सुलट. हा मधला जो टाका आहे तो उलट बाजूने उलट विणायचा, तो वेगळा दिसतोही. त्यानंतर पुन्हा सगळे सुलट. या टाक्याचे पुन्हा एकाचे 2 करायचे. शेवटचा टाका सुलट. सुईवर आता 15 टाके झालेले आहेत. पाचवी ओळ पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा एकाचे 2 करायचे, मधले सगळे सुलट, पुन्हा या एकाचे 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. पाचवी ओळ पूर्ण झाली. आता सुईवर 17 टाके आहेत. सहावी ओळ पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा एकाचे 2 करायचे, मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा पुढचे सगळे सुलट. या एका टाक्याचे पुन्हा एकाचे 2 करायचे, शेवटचा टाका सुलट. सहावी ओळ पूर्ण झाली. आता सुईवर हे 19 टाके आहेत. हे पहा, हा जो मधला टाका आहे हा स्पष्ट दिसतो. सातवी ओळ सगळे टाके सुलट विणायचे. आता टाके वाढवायचे नाहीयेत. सातवी ओळ पूर्ण सुलट विणली. आठवी उलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा, मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. आठवी ओळ पूर्ण झाली. सुईवर आता 19 टाके आहेत. इथे कसा मार्कर लावून घ्यायचा. इथे मार्कर लावायचं कारण असं ओळी मोजायला सोपं जाईल. यानंतर 7 आणि 8 या दोन ओळी रिपीट करायच्या आहेत. या दोन ओळी आणखीन 16 वेळा विणायच्या आहेत, तर त्या विणून घेऊया आपण. ही जी एक ओळ दिसते यामध्ये 2 ओळी असतात, तर याप्रमाणे 8 ओळी झाल्या की एकूण 16 ओळी होतात. हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8. तर याप्रमाणे 16 ओळी झालेल्या आहेत. मोजायला सोपं जावं म्हणून हा मार्कर लावलेला आहे. आता काढला तरी चालेल. आता टाके कमी करायचे आहेत. पानाचा खालचा निमुळता शेप आता विणायचा आहे. टाके कमी करायची ही पहिली ओळ. पहिला आहे असाच उचलून घ्यायचा, त्यानंतर 2चा 1 करायचा, मधले सगळे सुलट. ही सुलट बाजूची ओळ असणार आहे. शेवटचे 3 टाके उरेपर्यंत मधले सगळे सुलट. शेवटी पुन्हा या 2चा 1 करायचा, शेवटचा टाका सुलट. सुईवर 19 टाके होते, आता 17 टाके आहेत. ही दुसरी ओळ, या ओळीला टाके कमी होणार नाहीयेत. पहिला उचलून घ्यायचा, मधल्या टाक्यापर्यंत सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. दुसरी ओळ झाली. तिसरी ओळ, तिसऱ्या ओळीला टाके कमी करायचे नाहीयेत, सगळे टाके सुलट विणायचे. उलट बाजूची ओळ, पहिले सगळे सुलट मधल्या टाक्यापर्यंत, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. चौथी ओळ झाली. पाचवी आणि सहावी ओळ सुद्धा तिसऱ्या आणि चौथ्या ओळीप्रमाणे विणायची आहे. टाके कमी करायचे नाहीये. उलट बाजूची सहावी ओळ ही पण ओळ आहे अशी विणायची. सातवी ओळ, आता टाके पुन्हा कमी करायचे आहेत. पहिला उचलून घ्यायचा, 2चा 1 करायचा, शेवटचे 3 टाके उरेपर्यंत सगळे सुलट येतील. शेवटी पुन्हा 2चा 1, शेवटचा सुलट. सातवी पूर्ण झाली. आठवी ओळ उलट बाजूला पहिला उचलायचा, सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. नवव्या ओळीला पुन्हा टाके कमी करायचे, पहिला उचलायचा, 2चा 1 करायचा, सगळे मधले सुलट, शेवटी पुन्हा 2चा 1, शेवटचा टाका पुन्हा सुलट. सुईवर आता 13 टाके आहेत. दहावी ओळ, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. 11वी ओळ, या ओळीला टाके कमी करायचे नाहीये, तर नुसती ओळ ही विणायची आहे. 13 टाके आहेत. 12वी ओळ उलट बाजूची आहे अशी विणायची. 13वी ओळ, आता टाके कमी होत जाणार आहेत. पुन्हा पुन्हा पहिला उचलायचा, 2चा 1, मधले सगळे सुलट, शेवटी 2चा 1, शेवटचा टाका पुन्हा सुलट. 13वी ओळ पूर्ण झाली. 14वी ओळ उलट बाजूची, पहिला उचलून घ्यायचा, सगळे सुलट, मधला उलट, पुन्हा शेवटचे सगळे सुलट. 14वी ओळ पूर्ण झाली. आता सुईवर 11 टाके आहेत, तर ही 13वी आणि 14वी ओळ रिपीट करायची आहे आणि सुईवर 5 टाके राहिले की थांबायचं आहे. 5 टाके राहिल्यानंतर उलट बाजूची एक ओळ विणून घ्यायची आहे, तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, 5 टाके राहिलेले आहेत. 5 टाके राहिल्यानंतर एक ओळ उलट विणून घेतलेली आहे. तर आपण सुलट बाजूलाच आहोत. पुढची ओळ याप्रमाणे पहिला उचलायचा, त्यानंतर 3चा 1 करायचा आहे, शेवटचा टाका पुन्हा सुलट. 3 टाके राहिले. उलट बाजू आहे ही. पहिले 2 टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे, शेवटचा टाका सुलट. हे जे 2 टाके आहेत ते यावरून काढून टाकायचे. हे पहा, विणकाम पूर्ण झालेलं आहे. सुई काढून घेतली. हा जो धागा आहे तो इथे असा छोटासा असा कट करायचा. हा धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा आणि हा धागा असा ओढला की हा शेवटचा टाका बंद होऊन जातो. याप्रमाणे पान तयार झालेलं आहे. आपल्याला वेगवेगळ्या विणकामासाठी पानं लागतात, तोरण विणण्यासाठी किंवा इतर क्राफ्टसाठी वगैरे. तर याप्रमाणे आपण ही विणू शकतो. ही medium size ची विणलेली आहेत. हे पहा, अतिशय सुंदर दिसतात ही पानं. तर या व्हिडिओतून तुम्हाला नक्की समजेल की पानं कशी विणायची आहेत. ही पानं दोन सुयांवर आपण विणलेली आहेत. तर आशा आहे की ही विणलेली पानं सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येतील. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.